मित्रांनो, काही बेसिक गोष्टी तुमच्या क्लिअर होणं फार आवश्यक आहे. खूप जणांना वाटतं की आपल्याला कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग आहे आणि इम्प्लांट एकदाचं टाकलं म्हटलं की बस, सर्व काही ओके झालं. अहो, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपल्या ह्या ॲक्टसाठी काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सायकोजेनिक आहेत, न्यूरोजेनिक आहेत, वास्कोलोजेनिक आहेत, कार्पोरल आहेत, सोशल आहेत. यामध्ये इम्प्लांट फक्त मेकॅनिकली तुम्हाला ताठरता किंवा इरेक्शन देतं. दुसरी गोष्ट राहिली शीघ्रपतन. शीघ्रपतन हा ब्रेनपासनं येणारा इम्पल्स आहे. ते ताठरता जरी असली तरी शीघ्रपतन लवकर होऊ शकतं. याला मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट लागते. आणि बऱ्याच जणांनी काय विचारलं, अहो, इरेक्शन तर झालेल्यामध्ये ब्ल्यू पिल कशाला पाहिजे? वास्क्युलॅरिटी. काही जणांमध्ये व्हॅस्क्युलॅरिटी जर कमी असेल, गर्थ कमी असेल, त्या ठिकाणी वास्क्युलेशन चांगलं नसेल, तर अशा केसमधील त्या संवेदना किंवा सेन्सेशन डाऊन होत असतात ॲट्रॉफी झाल्यामुळं. तर महत्त्वाचं एकच सांगेन, इम्प्लांटचे लिमिटेशन असतात. तज्ज्ञांना, सेक्सॉलॉजी, युरॉलॉजी भेटून खरंच त्या ठिकाणी सर्व ट्रीटमेंट घेतल्यानंतर जर गरट वाटत असेल तरच हे इम्प्लांट उपयोगी ठरतं, पण हे फक्त तज्ज्ञ ठरू शकतात.